नमस्कार मित्रांनो, नवक्रांतीमध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. डिझेल मशीन नऊ एच पी म्हणजे नऊ एच पीची ताकद असणारी आठ पॉईंट पाच मॉडेल नऊ भारत या ठिकाणी आपल्याकडे या ठिकाणी आलेली आहे. एक नंबर क्वालिटीची मशीन, डिझेलवर चालणारी. बऱ्याच शेतकरी बांधवांची मागणी होती की आपण डिझेलची मशीन ठेवा आणि योग्य रेटमध्ये सगळी अवजारं, आणि ही मशीन आपल्यासाठी आणि घेण्यासाठी आपल्याकडे शेतकरी दादा आलेले आहेत. दादांचं नाव जाणून घ्या. दादा, कुठून आला आणि नाव सांगा सर्वप्रथम.
मी ज्योतिराम लोकरे, गाव पनावाडे, तालुका भूम, जिल्हा उस्मानाबाद.
गाव हे उस्मानाबादचे दादा आहेत, धाराशिवचे. तर त्याचबरोबर दुसरे एक सहकारी दादा आहेत, त्यांचं तुमचं नाव सांगा.
परमेश्वर उमराव लोकरे, पनाळवाडी, तालुका भूम, जिल्हा उस्मानाबाद.
गाव बघा, हे पण धाराशिवचे आहेत. तर पुन्हा एकदा तुमचं सहर्ष स्वागत करतो आपल्या हे यूट्यूब चॅनलमध्ये. हे ड्रायव्हर आहेत बरं का, ह्यांनी काय मशीन घेतली नाही, पण पुढे घेण्याचा विचार आहे का नाही?
हो, नक्की घेऊ ना. एकच.
नक्की घेऊ. गाडी घेऊन आलेत, ह्यांनी गाडी सांगितल्यामुळे ते गाडी स्वतः धाराशिववरून या ठिकाणी मशीन घेण्यासाठी आलेत. इथं किती मशीनी बघायला मिळाल्या दादांना विचारू.
नाही, भरपूर मशीन आहेत बघासाठी.
होय, तुम्ही कुठली चॉईस केली?
ते ते आपण घेतलेले पहिले.
आता त्यांनी सात H P petrol model subsidy अप्रुव्हलचं choice केलेला आहे. एक नंबर टॉप मॉडेल, पंचावन्न हजार रुपयेमध्ये सगळी अवजारं. त्यानंतर या दादाने हे मशीन चॉईस केलेलं आहे. आता ह्यांचं नाव सा विचारायचं राहिलं आपल्याला, बरोबर? नाव सांगा.
प्रकाश पनाळे.
गाव?
पनाळवाडी, दा- तालुका भूम, जिल्हा धाराशिव.
तालुका, जिल्हा? हां, तर हे पण दादाने आलेले आहेत. सगळी मशीन वगैरे सगळी जोडून फिटिंग करून आम्ही या ठिकाणून देत असतो. अवजारं तुम्ही बघू शकता आणि सगळी अवजारं या ठिकाणी देत आहे. तर तिसरे पण दादा आहेत. म्हणजे एका एका व्हिडिओमध्ये आम्ही थोडंसं काय होतं बऱ्याच वेळा असं की एकच व्हिडिओ आणि दोन तीन कस्टमर असे जर असतील तर एकाच व्हिडिओमध्ये आम्ही भागवतो की जेणेकरून सगळ्यांना तो व्हिडिओ पाहता यावा. तर दुसरे एक दादा आहेत. दादा, तुमचं नाव सांगा.
संग्राम एकनाथ काटकर.
गाव?
म्हसवड.
हे म्हसवडचे आहेत दादा. तर तुम्ही काय घेतलं दादा?
सात एच पीचं मशीन घेतलं.
सात एच पीचा Powar weeder दादाने घेतलेला आहे. आणि मित्रांनो, अशाच प्रकारची सगळी अवजारं आपल्या ह्या नवक्रांतीमध्ये मिळतात. या दादांना आपण विचारू की कशामध्ये चालवायचं दादा?
आपल्याला डाळिंबी जे बाग आहे ते मध्ये जे हे असतात ना बेड, त्या बेडवरती चालवायसाठी.
बर बर. डाळिंबीच्या बागेमध्ये बुडं चाळणं म्हणतो आपण किंवा बेड चाळणं म्हणतो आपण, तर अशामध्ये दादांना ही मशीन चालवायची आहे. मशीन एकच नंबर आहे, दादांनी ती खरेदी केली. दादा, पुन्हा एकदा तुमचं सहर्ष स्वागत करतो आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. त्या दादांनी कशासाठी घेतली विचारूया. काय शेतीमध्ये आहे तुमच्या?
आपल्या सोयाबीन कोळपण्यासाठी. हां हा, घेतले.
सोयाबीनमध्ये कोळपणी, कोळपणी यंत्र बी घेतलं असेल मग. बघा, यांनी Powar weeder कोळपणी यंत्र सुद्धा घेतलेलं आहे. कारण सोयाबीन म्हणलं तर त्या भागामध्ये सोयाबीन धाराशिव वगैरे ह्या भागामध्ये लातूर वगैरे असतं, तर तिथून दादा आलेले आहेत सोयाबीन कोळपणी यंत्र खरेदी करण्यासाठी Powar विडरचं बरं का. आपल्याकडे कोळप दुसरं पण आहे, किसान कोळप शिंगलचं, पण त्यांनी Powar विडरला सुद्धा आपण यावर्षी कोळपणी यंत्र बनवलेलं आहे. तुम्हाला थोडक्यात एक कोळपणी यंत्र दाखवतो मी. हा, हे बघा, हे अशा पद्धतीचं कोळपणी यंत्र आहे, तुम्ही बघू शकता. तर हे कोळपणी यंत्र दादांना दिलेलं आहे. दुसरं एक असं की या दादांनी कशासाठी खरेदी केलं ते विचारूया. तुमच्या शेतात काय आहे दादा?
नाही, आमच्या सोयाबीनच पण आम्ही दोघांनी एक लहान एक मोठं घेतलेले.
हा बघा, दादांकडे सोयाबीनच आहे, परंतु चला आपण एक पेट्रोलचं घेऊया आणि एक डिझेलचं घेऊ, कुठलं कसं चालतंय त्या पद्धतीनं आपण बघू. एकमेकाचं वेगवेगळं मशीन असावं आणि म्हणून साठी दादानी
कांदे कांद्या कांद्याची सरी हे निघते थोडी.
कांद्याची सरी काढण्यासाठी, कांद्याची जी सरी आहे छोटी मोठी, तर ते काढण्यासाठी दादानी घेतली. आता बैल मिळतात का दादा?
बैल मिळत नाही त्यामुळे तर घेतो.
पहिली होती का बैल तुमच्याकडे?
बैल नव्हती.
नव्हती. आता बैल नाहीत.
नाही.
मग ह्याच्या अगोदर कशानं सरी सोडत होता?
ट्रॅक्टरनेच.
कसल्या मोठ्या?
बारीक छोट्या छोट्या ट्रॅक्टर.
कुठला ट्रॅक्टर तुमच्याकडे?
ते जॉनडियर.
मग आता स्वतःचा झाला ट्रॅक्टर, हे समाधानी आहे का तुम्ही?
हां, समाधान आहे दादा.
तर स्वतःचा ट्रॅक्टर झाला. शेतकऱ्याला काय पाहिजे असतं मित्रांनो, भाड्याचं जे पैसे आहेत ते वाचावं. कारण का शेतीला एक तर तुम्हाला सांगतो हमी भाव नाही. आता हे बऱ्याच गोष्टी सांगत बसलं तर मला म्हणतील की पण खरोखरच शेतकरी हा संकटातून जात आहे. कारण मला सांगा, आता तुम्ही पेरलं, उगवल ह्याची शक्यता आहे का? नाही.
नाही.
पण उगवलं पुन्हा तणनाशक मारावं लागतंय, त्याची काय आपल्याला शाश्वती आहे का बाबा तणनाशक मारूनच येईल म्हणून? किंवा पाऊस जास्त झाला, पाऊस कमी झाला, म्हणजे एक शेतकरी राजाला भरपूर संकट आहेत. मग आता शेतकऱ्यानं करायचं तर करायचं काय? तर एकच मला वाटतं की येणारं जे उत्पन्न आहे ते कमी खर्चात कसं येईल, कारण पुन्हा भाव ठरवणं भाव ठरवणं आपल्या हातात आहे का?
नाही नाही, आपल्या हातात नाही.
कोण ठरवतो भाव मग?
सरकार. <laughs>
नाही नाही तुम्ही आता सोयाबीन घेऊन कोणाकडे जाता?
हां, आडतीवाल्या दुकानात दादा.
हा बरोबर बोलले. तर तो सुद्धा भाव दा शेतकरी राजाच्या हातात नाही, तो ठरवणारा दुसराच आहे. मग मला सांगा की शेतीमध्ये उत्पन्न कसं काढायचं? काढलं तरी दर हातात नाही. मग त्यासाठी एकच मी तुम्हाला सल्ला देईन, आता लहान तोंडी मोठा घास घेऊन बोलतो बरं का, की एकच सांगतो की शेतकरी राजानं कमी पैशामध्ये कशी शेती करता येईल हे बघितलं पाहिजे. काय माझं चुकतंय का सांगा?
नाही, बरोबर आहे.
बरोबर आहे. कमी पैशात म्हणजे काय की आता मजूर वाचवला पाहिजे पहिला गोष्ट, तणनाशक मारण्याच्या ऐवजी हे फिरवलं पाहिजे, ट्रॅक्टर स्वतःचा असला पाहिजे, भाड्याचे पैसे वाचले ना, आता तुमचे भाड्याचे पैसे वाचले, मग उत्पन्न थोडंसं कमी जरी आलं तरी सुद्धा परवडते आपल्याला.
बरोबर बरोबर आहे. वाचले. हं. परवडते. हं.
म्हणजे सांगायचा मुद्दा असा की आपल्याला उत्पन्न जरी कमी आलं तरी परवडावं अशी शेती, आधुनिक शेती केली पाहिजे. आणि शेतीला भाव चांगला मिळण्यासाठी शेतकऱ्यांनी एकच पीक सगळ्यांनी करू नका.
हा, बरोबर आहे. हां, बरोबर आहे.
बरोबर आहे माझं का चुकतंय काय?
नाही, बरोबर आहे.
एकच पीक ह्यानं वांगी केली का सगळ्यांनी वांगीच लावायची, वांग्याला दर आहे म्हणून.
हं.
<laughs> पण दादांनो अभ्यास करा, महाराष्ट्रामध्ये कुणी किती कुठल्या एरियात वांगी लावलेत, कुणी कांदे लावा, कुणी वेगवेगळे पिकं लावली पाहिजेत असं मला वाटतं वैयक्तिक.
नाही, बरोबर.
ज्याचं त्याचं मत वेगळं असू शकतं. या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला जास्त वेळ घेत नाही, तर दुसरे एक दादाने आपल्याकडून काही वस्तू घेतली, तर ते पण दादा या ठिकाणी आहेत. नाव सांगा दादा.
माझं नाव माधव मानिका बोईनवाड, राहणार डोंगरगाव, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड.
गाव? बघा, हे नांदेडवरून दादा काय घेतलं दादा आज?
आम्ही म हीच मशीन घेतली, सात एच पी.
सात एच पी घेतली का? बरं, Diesel petrol?
हो हो. Diesel.
Diesel machine घेतली सात एच पीची. कशामध्ये वापरायची?
ते आम्हाला कोळपणी यंत्र आणि सोयामध्ये कोळपणी, हां, हरभरा कोळपणी, परत रोटावेटर असे कामासाठी घेतली.
हम्म. सोयाबीन आहे तुमच्याकडे. बघा दादा, बरोबर आहे. हम्म, हम्म, हम्म. तर रोटावेटर असेल, कोळपणी, फनपाळी इतर गोष्टीसाठी दादांनी ही मशीन खरेदी केली.
हो.
दादा तुमचं सुद्धा सहर्ष स्वागत करतो पंढरपूरमध्ये. तुमचं नाव सांगा.
मानेमोठ शिवकांत केरबा, कोलेबोरगाव, जिल्हा नांदेड, तालुका बिलोली.
गाव, तालुका, जिल्हा? नांदेडवरून आला. इतक्या लांबून का बरं येत आहे तुम्ही इकडे पंढरपूरला?
सर, आम्ही म मशीन बघली तुमची आम्ही ऑनलाईनला मशीन बघली, मग आम्हाला ही मशीन आवडली, त्यासाठी आम्ही ही मशीन खरेदीसाठी नांदेडवरून इकडं आलो.
हां, बरं, तिकडे नाहीत मशीन?
हो, नाही सर, ही मशीन तिकडं.
<laughs> नाही मित्रांनो, मशीन असेल कदाचित, मला माहित नाही, परंतु एक रेट बाबत किंवा इतर गोष्टी ज्या असतात ना त्या फक्त मिळतात म्हणजे पंढरपूरला. आता तुम्हाला एक गाडी दाखवतो. ती गाडी कोणाची आहे? तुमचीच आहे का? ती गाडी लागलेली गाडी कोणी लावताय ती? तर त्यांचा व्हिडिओ घेतलाय आपण. त्या गाडीमध्ये सुद्धा आता Powar weeder घेऊन चाललेला आहे. तो पण Powar weeder मी तुम्हाला दाखवतो. या ठिकाणी हे जोडून पूर्ण झालेलं आहे. चालू एकदा चालू करून बघूया ना आपण मशीन. हे मित्रांनो चालू आता करून तुम्हाला दाखवतो मशीन. थोडीशी माहिती सांगतो जाता जाता, कारण मला पण वेळ नसतो. तुम्ही आल्यानंतर सुद्धा तुम्हाला भेटायला वेळ कदाचित मिळेल न मिळेल, आपली भेट होईल न होईल माहिती नाही. कारण का की प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सगळी माहिती दिलेलीच असते. पहिल्यांदा मशीन काय आहे ती सांगतो. डिझेल मशीन आहे, इंजिन या ठिकाणी नऊ एच पीचं आहे आणि एकदम चांगल्या क्वालिटीचं बटन स्टार्ट मशीन. दुसरी गोष्ट, मशीनची काळजी काय घ्यायची तर हा एअर फिल्टर साफ करायला विसरायचं नाही. रिकॉल स्टार्टर आहे, बॅटरी स्टार्टर आहे आणि मशीनमध्ये पाठीमागं दोन लिटर गेअर ऑइल बसतं, नव्वद नंबरचं इंजिन ऑइल बसतं, एक लिटर वीस डब्ल्यू चाळीस. तर अशा पद्धतीची एवढी माहिती सांगून झाली तुम्हाला. चालू करून दाखवतो मी तुम्हाला. नागचंद्र अंबादास गावडे श्रीगोंदाचे दादा आहेत. तर यांनी आपल्याकडून बिल करून घेतलेला आहे किसान चं आपलं तेरा एच पीचं बॅक रोटरी, बरोबर? तेरा एच पी ऊसामध्ये, आल्यामध्ये, हळदीमध्ये ऊसाला भर लावणीचं काम करणारं ट्रॅक्टर. मग दादांचे नाव जाणून घेऊया. आता नाव तर मी सांगितलंच तुम्हाला, तर गाव जाणून घेऊया आणि कशात वापरायचं आहे ते जाणून घेऊया. कशात वापरायचं?
ऊसात.
ऊसात. दुसरं काय पीक श्रीगोंद्याला नाहीच मला वाटतंय, मग त्यात पण चालतंय नाही?
आहेच ना, तूर आहे, कपाशी आहे, आता सगळं चालणारच चालणारच आहे ना.
हा, म्हणजे ते आम्ही अवजार.
मग आम्ही नेणार म्हणजे इतक्या लांब आलो म्हणजे.
<laughs> बरोबर, ठीक आहे. तर मित्रांनो बघा, तेरा एच पी मशीनच का निवडलं ते विचारू.
मग आता बारीक नाही काम करणार ऊसात.
हा, हे अगदी बरोबर दादानी प्रश्न, कारण बारीक मशीन ऊसामध्ये काम करणार नाही, कारण ऊसामध्ये कसं लागतंय मशीन, दणकट ताकदबाज मशीन लागतंय, तेरा एच पीचं लागतंय, वन नाईन्टी फाय पिस्टनचं लागतंय. आता रोहन आपल्याकडे आहे बघा, रोहन काल डेमो दिला. रोहन, कसं मशीन चालतंय? जतला डेमो दिलेला.
एक नंबर मशीन चालते.
हा
माती वगैरे भरपूर लावतोय, फक्त त्याला थोडी एक चॅकटाय चालवायची, ते लगे लगे माणसांना जमणार ना आता नेणार.
हम्म. हम्म. हा, म्हणजे नेल्या नेल्या थोडं ट्रेनिंग घेणं गरजेचं आहे.
ट्रेनिंग घेत घेणार.
तर मित्रांनो बघा, ट्रेनिंग घेणं गरजेचं आहे. रोहन आपला टेक्निशियन आहे की जो तुम्हाला कसं मशीन चालवायचं हे डेमो देतो, बरोबर रोहन?
हो बरोबर.
तर कसं मशीन चालवायचं हे रोहन डेमो देत असतो.
मग आता रोहन साहेब सांगते ना आपल्याला बुवा, आता मशीन घेतलंय म्हणल्यानंतर
शंभर टक्के सांगणार, इथं चालू करूनच रोहन दाखवणार तुम्हाला. हा
मग आम्हाला आता तिथे गेल्यावर कळणार तरी कसं?
बरोबर, इथं सरी काढून दाखवतील का रोहन?
हो दाखवतो ना.
हा,
सरी काढून दाखवणार, कसे गेर टाकायचे, काय करायचं, कुंकड काय कसं, समजा त्याची खतखोड आपल्याला सांगणारच ना.
सगळे सांगणार. आणि मित्रांनो ही व्हिडिओ तुम्ही बघा आणि दुसऱ्या व्हिडिओला तुम्हाला एक सांगतो की ती कसं रोहन तुम्हाला चालवायचं ह्याचं पण माहिती देणार आहे. तुम्ही फक्त चॅनल
मशीनला त्रास नाही झाला पाहिजे, काम बी झालं पाहिजे, असं पाहिजे ना.
फक्त चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे पुढचा व्हिडिओ तुम्हाला नक्की येईल. धन्यवाद मित्रांनो, रामकृष्ण हरी.